जगदीप धनखड कॉमन मॅन नव्हते, मर्जीचे गुलाम होते. आपल्या इशाऱ्यांवर नाचणाऱ्यांची फौज मोदी यांनी दिल्लीच्या वर्तुळात उभी केली आहे. त्यातील म्होरक्या म्हणून फार तर जगदीप धनखड यांच्याकडे पाहता येईल. ममता बॅनर्जी यांना त्रास देण्याचा एकही मौका त्यांनी सोडला नाही. त्यांचा पराभव मात्र करू शकले नाही. अशासकीय कामांत मास्टर होते, शासकीय कामांत मात्र ढ होते. महाराष्ट्रातील खेळ मोदींच्या अंगलट आला आहे. सत्तेचा गोळा मिळाला मात्र त्यात एवढा एवढ्या उचापती केल्या आहेत, त्याचा शेवट किती भयंकर होईल सांगता येत नाही. सुप्रीम कोर्टाने हंटर मारला तर केंद्र सरकारसुद्धा पलटी होऊ शकते. त्याचाच एक भाग म्हणून धनखड यांनी ठाकरेंना दिल्लीत बोलावले होते. स्वर्गीय बाळासाहेब आणि धनखड यांचे दूरदूरपर्यंत सुद्धा संबंध नाही, पण नाते रंगविले गेले. मराठी मेनू ठेवला. याच माध्यमातून मोदींचा निरोप पोहोचविला. ठाकरे बदले नाहीत. उलट धनखडांचा मराठी मेनू आळणी झाल्याच्या चर्चांना उधाण आले. असल्या फालतू चर्चांमध्ये ठाकरे रमत नाही हाच संदेश दिल्ली वर्तुळात गेला. धनखड यांनी मोदींसाठी गुडघ्याला गुडघ्यात वाकून कायम किल्ला लढविला. मात्र ठाकरे यांना राजी करण्यात यशस्वी झाले नाही. हेच नाराजीचे प्रमुख कारण होय. हुकुमशहा नेहमी हुजऱ्यांच्या गराड्यात रमतो. वाटेल तेव्हा हुजऱ्यांना लाथा मारतो. त्यात धनखड पहिले सापडले. हा हुजऱ्यांना इशारा म्हटल्यास वावगे ठरणार नाही. महाराष्ट्रात सरकार असून नसल्यासारखे आहे. मात्र राष्ट्रीय लोकशाही आघाडीत शिवसेना नाही याचे शल्य आता टोचायला लागले. धनखड यांच्यापेक्षा मोदी ठाकरेंना जवळचे आहेत. कदाचित एखाद्या मिस कॉलवरही ठाकरेंशी कॉन्टॅक्ट होऊ शकतो. परंतु ठाकरेंशी बोलणे कदाचित मोदींना कमीपणाचे वाटते. ते प्रसारमाध्यमांनी वास्तवापेक्षा मोदींना मोठे समजल्यामुळे. कांगारूंच्या देशात पंतप्रधान क्रिकेट मैदानावर खेळाडूंना पाणी नेऊन देतात. दुखणे कुणाचे व बळी कुणाचा? धनखड आले आणि गेले असले तरी पुढच्या हुजऱ्यांना इशारा आहे. धनखडांच्या गडाबरोबर अनेक गड पडण्याच्या मार्गावर आहेत किंवा सुप्रीम कोर्ट त्यांना तडाखे मारू शकते. हिंदुस्थानात पुन्हा गुलामी प्रबळ होत आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.